सिंधुदुर्गानंतर आता रत्नागिरीत देखील बॅनर वॉर पाहायला मिळालंय. मंत्री उदय सामंतांच्या पाली गावात भाजपचे बॅनर लागलेत. या बॅनरवर बाप बाप होता है, झुंड में तो कुत्ते आते हैं, शेर अकेला आता है अशा आशयाचा मेसेज लिहिण्यात आलाय. कालच सिंधुदुर्गात उदय सामंतांचा फोटो असलेल्या बॅनरवर वक्त आने दो, जवाब भी देंगे और हिसाब भी लेंगे अशा आशयाचा संदेश लिहिण्यात आलेला होता. त्यामुळे आता रत्नागिरीतही बॅनर लागले असून कोकणात महायुतीत अंतर्गत संघर्ष सुरू असल्याचं स्पष्ट दिसतंय.
बॅनर तिथं माझ्या घराच्या समोर रस्त्यावर लावलेला तो माझ्यासाठी नाहीच आहे असं जर मी समजून तो उबाठासाठी असं समजलो तर मला असं वाटतं की महायुतीमध्ये तेढ निर्माण होणार नाही. आणि मला माझ्या घरावर जरी बॅनर कोणी आणून लावला तरी काही फरक पडत नाही. शेवटी मी राणे साहेबांच्या वयाचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या अनुभवाचा नेहमी आदर करत आलेलो आहे आणि त्याच्यामुळं माझ्या घराकडे जाणाऱ्या रस्त्यावर कोणी अजून चार लावावी किंवा माझ्याकडे दहा अजून पाठवून दिले तर मी अख्ख्या घरापर्यंत लावतो, मला त्याच्यामध्ये काही वाटत नाही.
Zee चोवीस तास.